नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की विशाखा शार्दूलला सांगते की अरे बनी तुझा मुलगा आहे. त्याला विश्वास बसत नाही. तो म्हणतो की अहो हे कसं शक्य आहे, बनी माझा मुलगा असणं शक्यच नाही. आकाशने मला स्वतःच्या तोंडाने सांगितले की त्याला 3 मुलं आहेत, 2 मुली आणि 1 मुलगा. तेव्हा विशाखा म्हणते की हो, त्याला त्याच्या 2च मुली आहेत, बनी त्याचा मुलगा आहेच, पण तो सावत्र मुलगा आहे आणि तेही वसुंधराशी लग्न झाल्यानंतर. तुझं आणि वसुंधराचं नातं जेव्हा वेगळं झालं तेव्हा वसुंधरा प्रेग्नेंट होती आणि ही गोष्ट रानड्यांना सुद्धा माहीत होती, तुला माहीत नव्हतं. तेव्हा शार्दूल म्हणतो की विशाखा हे काहीच शक्य नाही, प्लीज तुम्ही मला काहीही सांगू नका आणि हे सगळं जरी खरं असलं तरी मी काहीच करू शकत नाहीत. माझ्या विरोधात तिच्याकडे सगळे पुरावे आहेत, कधी नव्हे ते माझे आईवडीलसुद्धा त्यात प्लॅनमध्ये सामील होते आणि त्यांच्याकडे पुरावे आहेत, ते त्यांच्या फोनमध्ये आहेत. मला हे सगळं माहीत असूनसुद्धा मी त्यांचं काहीच बिघडवू शकत नाही. विशाखा म्हणते की ते पुरावे गायब करायची जबाबदारी माझी, अजून काय तुला, तू फक्त तुझ्या प्लॅनमध्ये सामील राहा म्हणजे बस. तेव्हा शार्दूल म्हणतो की अहो पण हे सगळं खरंच शक्य नाही आहे, मी त्या व्हिडिओमध्ये स्वतःच्या तोंडाने मूर्खपणा करून सगळं खरं सांगितले. मी आकाशला कसा बर्बाद करणार आहे, आकाशची कशी वाट लावणार आहे, त्या घरात कसा शिरणार आहे, सगळे सगळे पुरावे आहेत त्यांच्याकडे. तेव्हा विशाखा म्हणते की पुरावे नष्ट करायची ही जबाबदारी माझी, तू तुझं सांग. शार्दूल म्हणतो की ते तसं असेल तर मी त्या वसुंधराची आणि त्या सुनेची कायमची त्या घरातून हकलपट्टी केल्याशिवाय शांत बसणार नाही. तेव्हा विशाखा म्हणते की बस. तेव्हा शार्दूलला वाईट वाटतं की बनी माझा मुलगा आहे, एवढा दिवस म्हणजे मला एक मुलगा होता आणि ही गोष्ट मला माहीतच नाही, यांनी परत एकदा मला फसवलं, माझं खोटं श्राद्ध घातलं, माझं वर्षश्राद्ध घातलं, मला मारून टाकलं, तिनं दुसरं लग्न केलं, बनी माझा मुलगा हे माझ्यापासून लपवलं, ह्या वसुंधराला मी सोडणार नाही, काहीही झालं तरी हिची त्या आता आकाशच्या घरातून मी हकलपट्टी करणार तर करणारच. विशाखा म्हणते की बस, तुला आता फक्त मी सांगते तसं करावं लागेल. शार्दूल म्हणतो की काय? तेव्हा विशाखा त्याला सांगते की तू आकाशला फोन करून काय सांगत नाहीस की तुला वसुंधरामुळे घर सोडून जावं लागले. शार्दूल म्हणतो की तुम्ही फक्त थांबा, आता काय करायचं हे मी याचं मी बघून घेतो. तो आकाशला फोन करतो, त्याला गडबड झालेली असते, तो सकाळी ऑफिसला निघालेला असतो. वसुंधरासुद्धा त्याच्यासोबत ऑफिसला जाते. हे जयश्रीला पटलेलं नसतं पण ती शांत बसते. तेवढ्यात त्याला शार्दूलचा फोन येतो. तो फोन आल्यानंतर खूप खुश होतो, म्हणतो की लकी पोहोचलास का, ठीक आहेस ना तू, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तुला परत यायचं असलं तर येऊ शकतो. तेव्हा शार्दूल म्हणतो की कसं आहे ना, जरा लोकेशन खराब असल्यामुळे लँडिंग करायला जरा हार्ड झालं, पण पोहोचलो व्यवस्थित. कसं आहे इकडे तर मला यायचं होतंच, पण जाऊ द्या ना, आता तुम्हाला सांगून काय उपयोग आहे. तेव्हा आकाश म्हणतो की काय झालं लकी, तुला काय वाटतंय ते सांग ना. तेव्हा लकी म्हणतो की अहो खरं तर वसुंधरा वहिनींना आवडत नव्हतं मी तिथं राहत होतो ते, त्यांनीच मला जायला सांगितलं, तुम्ही एकदा वसुवाहिनीशी बोलून घ्या, कसं आहे मला तुमच्यात भांडणं लावायचं नाही आहेत. आकाश म्हणतो की काय वसूमुळे तुम्हाला इथून जावं लागलं? तुम्हीच सांगा ना मला. शार्दूल नाही नाही, तुम्हीच वसुवहिनींना विचारा असं म्हणून फोन ठेवतो. आकाशला काहीच कळत नाही. घरात सगळेजण असतात त्यामुळे तो वसूशी काहीच बोलत नाही. वसू म्हणते की जायचं ना ऑफिसला. आकाश नको म्हणतो आणि तो एकटाच जातो. वसूला काहीच कळत नाही. इकडे वसू आपल्या कामाला लागते. तिलासुद्धा जरा उघडल्यासारखंच होतं. माधवराव आपल्या रूममध्ये जातात तेव्हा जयश्री त्यांना स्पष्टपणे सांगते की हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगते, वसुंधराने ऑफिसमधलं गेलेलं मला चालणार नाही. ती ऑफिसमध्ये गेली तर घरातलं बघणार कोण, कोण कामं करणार? तेव्हा माधवराव म्हणतात की अगं ती काय कायमची गेलेली नाही आहे, लकी गेल्या ना, त्यामुळे आकाशला एकटं वाटत असेल ना म्हणून तो घेऊन जातोय, बाकी काही नाही. त्यावर जयश्री म्हणते की हे बघा, परत मला सांगू नका की मी तुम्हाला सांगितलेलं नाही आहे, कारण मी उद्या जर आकाशसमोर विरोध केला तर म्हणायचं नाही की मला सांगितलं नाही. माधवराव तिला समजवतात, काही होणार नाही असं, तू काळजी करू नको म्हणून. हे सगळं झाल्यानंतर शार्दूल खूप खुश होतो. विशाखा त्याला आपल्या तालावर नाचवायला चालू करते. विशाखाने पूर्णपणे प्लॅन बनवलेला असतो. जेव्हा वसूचे बाबा बाजारात जातात, काही माहिती देतात, तेव्हाच गाडीवाला येऊन त्यांचा फोन घेऊन जातो. परत त्यांच्या आईच्या, वसूच्या आई घरी असते, डिलिव्हरी बॉय आलेला असतो. तो मुद्दाम नाटक करतो की माझा फोन खराब झालेला आहे, मला एक फोन करायचा म्हणून त्यांच्याकडून फोन घेतो. तेव्हा त्याची आई म्हणते की फोन घ्या, पण फोन झाल्यानंतर इथे ठेवून जावा, मी घरात आहे असं म्हणून ती आतमध्ये जाते. तो सुद्धा त्याच्या फोनमधले व्हिडिओ डिलीट करतो. वसूचं जेव्हा किचनमध्ये काम करत असते तेव्हा तनया तिच्याजवळ ती जाऊन फोन शोधते. तो फोन फ्रीजवर पडलेला असतो. फ्रीजवरचा फोन पडलेला बघून ती हळूच जाते आणि तो फोन घेते. फोन घेतल्यानंतर वसूचं लक्ष तनयाकडे जात, पण अशीच उडवाउडवीची उत्तरं देत वसू शांत बसते. वसूला अचानक आठवतं की आपला फोन भेटत नाही आहे. तेव्हा ती सगळीकडे फोन शोधायला लागते. फोन शोधत असताना तिला कुठेच फोन भेटत नाही. तेवढ्यात आकाश घरी येतो. घरी आल्यानंतर तो म्हणतो की वसू, तुमचा फोन कुठे आहे? मी सकाळपासून किती वेळा फोन करतोय, मला तुमच्याशी बोलायचं आहे, किती अर्जंट होतं, मला काहीतरी कळालंय, मला एकदम एमर्जन्सीमध्ये बोलायचं होतं, तुम्हाला कळत कसं नाही? वसू म्हणते की अहो तोच मी माझा फोनच शोधते, कुठे ठेवला आठवत नाही. आकाश म्हणतो की कुठे ठेवलाय म्हणजे? बरं ते सगळं जाऊ द्या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. वसुंधरा म्हणते की बोला. तेव्हा आकाश म्हणतो की तुम्ही इथून लकीला जायला सांगितलं का? खरं सांगा वसू, प्लीज यावेळेस खोटं बोलू नका. वसुंधरा म्हणते की नाही, मी का सांगेन, त्या दिवशी मी तुमच्यासमोर बोलले ना. तेव्हा आकाश म्हणतो की वसू, तुम्ही अजूनसुद्धा खोटं बोलताय. लकीने मला स्वतः फोन करून सांगितलं की तुम्हीच त्यांना जायला सांगितलं. वसुंधरा, तुम्ही सांगणार आहात की नाही? हे ऐकल्यानंतर जयेश आणि माधवसुद्धा तिथे येतात आणि विचारायला लागतात काय वसुंधरामुळे तो गेला? ता काही खरं नाही. तेवढ्यात लकी आकाशने लकीला घरी बोलवून घेतलेलं असतं. शार्दूलसुद्धा तेव्हा तिथेच येतो. हे बघून वसुंधराला कळतं की काहीतरी उलटं फिरले. हे म्हटल्यानंतर आकाश तिला जाब विचारायला लागतो. शार्दूल आल्यानंतर जयश्री बघते आणि म्हणते की अरे लकी, तुला जर हिने जायला सांगितलेलं तर तू मला सांगायचंच ना, मी हिला हिची जागा दाखवून दिली असती. हे बघितल्यानंतर शार्दूल गप्प बसतो. आकाश वसूला विचारतच असतो पण ती काहीच बोलत नाही. तिला खूप मोठा शॉक लागलेला असतो. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटत आहे की वसूला सगळेजण जाब विचारत असल्यामुळे ती स्वतःच खरं खरं सांगून टाकते की हाच माझा आधीचा नवरा आहे, ह्यानेच मला छळलंय आणि हाच लकी आहे आणि हा मला बरबाद करायला आलेला आहे. सगळ्या घरातल्यांना मोठा धक्का बसतो. फायनली सत्य बाहेर पडलेलं असतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.